SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुकीचे बिगुल कधी वाजणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अखेर सर्वांची प्रतीक्षा संपली असून 19 एप्रिल ते 1 जून या कालावधीत 7 टप्प्यात लोकसभा निवडणूक पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यात 21 राज्यांमध्ये निवडणूक पार पडणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यात यामध्ये आणखी राज्ये जोडली जाणार आहे. तसेच Maharashtra त 5 टप्प्यात मतदान पार पडणार, तर 4 जून रोजी या निवडणुकीचा निकाल लागणार आहे, अशी माहिती निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली. Maharashtra त पुढीलप्रमाणे मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यात 19 एप्रिल रोजी रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर. दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी. तिसऱ्या टप्प्यात 7 मे रोजी रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले. चौथ्या टप्प्यात 13 मे नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड. पाचव्या टप्प्यात 20 मे धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबईतील 6 मतदारसंघ असा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.